मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची अंडा भाजी बनवणार आहोत. अंडे बॉईल न करता अंड्याची भाजी बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. इथे मी पाच अंडे घेतलेले आहे, याला बॉईल नाही केलेलं आहे. अद्रक लसूण घेतलेला आहे, थोडीशी खसखस, अख्खे धने, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, मीठ, गरम मसाला, लाल तिखट, हळद. एवढ्या मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. एवढ्या साहित्यात आपण अंड्याची भाजी बनवणार आहोत. तर अगोदर आपण वाटण बनवून घेऊया. एक चमचा धना घेतलेला आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, छोटा चमचा, अर्धा इंच आलं आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सोलून, थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी इथे सात मिरच्या घालणार आहे आणि ही कोथिंबीर आपण घालणार आहोत. थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकूया, थोडंसंच टाकायचं. आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे वाटण बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता आपण कढई तापत ठेवूया. दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता कोथिंबीर टाकायची थोडीशी, बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा. गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा चांगला गुलाबी फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला मॅश करून घ्यायचा. थोडं चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होईल. टोमॅटो चांगला मॅश झालेला आहे. गॅस बारीक करून घ्यायचा. आपण आता थोडे मसाले ऍड करणार आहोत. एक चमचा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, धने पावडर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण वाटण घालून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्टी आपली अंड्याची भाजी बनते. तर याला चांगलं तेल सुटूपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. वाटण आपलं तेल सुटूपर्यंत आपण चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण याच्यात पाणी ऍड करूया. बघा, पाणी टाकून घ्यायचं एक ते दीड ग्लास.
आता याला छान उकळी काढून घेऊया. पहिलं मिक्स करून घ्यायचं छान, घट्ट पातळ कसं आहे बघायचं. अंडे आपण याच्यातच शिजवणार आहोत. टेस्ट करून बघायचं मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. सर्व बरोबर आहे. याला छान उकळी काढून घेऊया. हे बघा, आपली रस्स्याला छान उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता अंडे फोडून टाकणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे अंडे फोडून आणि हे असं टाकून द्यायचं आहे. हलवायचं नाही जास्त, आणि गॅसची फ्लेम पण मिडियमच ठेवायची. पाच मिनटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायचे. पाच मिनटं झालेली आहे. आपण आता झाकण काढूया आणि बघूया. हे बघा, अशा प्रकारे त्याच्यामध्ये अंडे शिजवून घ्यायची. फोडायचे नाही, असे अख्खेच राहू द्यायचे. हे बघा, अजून दोन ते तीन मिनिटे आपण याला शिजवून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अजून दोन मिनिटे याला शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. आता आपण चेक करूया अंडे आपले शिजले की नाही. तर हे बघा, असं चाकूच्या साह्याने असं चेक करून घ्यायचं अंड्याला. हे बघा, तर छान शिजलेलं आहे अंड आपलं. हे बघा, आता आपण भाजी सर्व करूया. हे बघा, आपली हिरवं वाटण घालून अंडे फोडून टाकलेली भाजी तयार झालेली आहे. मस्त लागते, खूप सुंदर लागते, टेस्टी लागते. ही तुम्ही भाकरी, चपाती, भात याच्यासोबत खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.